हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि हा कालचा ब्लॉग आहे, म्हणजे रात्रीपासून सुरू झाला आहे. तर इथे संध्याकाळी दूध आणलं होतं एक लिटर आणि हे गोकुळचं दूध आहे. पण मी सांगायला विसरली होती, पहिलंच दूध होतं माझ्याकडे. तर पहा आता किती दूध झालं आहे. हे दोन लिटर दूध, म्हणजे पहिलंच एक लिटर दूध होतं. मी थोडंसं दुपारी चहा बनवला होता आणि बाकी सगळं दूध पाहतो मी तसंच होतं. आणि मग एवढ्या दुधाचं काय करायचं असं मी विचार केला, तर पुन्हा मी थोडा चहा बनवला इथं. म्हणजे माझा नवरा कामावरून आला होता तर बनवला चहा, कारण प्रत्येकाला संध्याकाळी सकाळी तर चहा पाहिजेच असतो ना. आणि मग मी इथं चहा बनवत आहे आणि माझा चेहरा बघा, म्हणजे आम्ही दोघंच आहे घरात, मला बिलकुल चांगलं नाही वाटत. आणि मग मी म्हटलं एवढ्या दुधाचं काय करायचं, तर मी ते दूध रात्री गरम केलं आणि दही ज घातलं होतं, म्हणजे दही लावलं. तर हे पहा, हे काही दही जमलंच नाही. तर हे असं का झालं मलाच कळालं नाही, दही जमलंच नाही. नंतर माझ्या सकाळी चूक लक्षात आली का मी दूध तर टाकलं आणि ते द तो डब्बा मी फ्रीजमध्ये ठेवून दिला, म्हणजे असं माझ्याकडून चुकून झालं. आणि एक दुसरं जे मी दही बनवलं होतं ते तांब्यामध्ये बनवलं होतं फुल, तर ह्या याच्यातलं अर्धं दही संपलं आहे. म्हणजे जे कामगार आहेत त्यांना द्यावं लागतं मला, त्या ते जा भाजी कमी खातात आणि दही जास्त खातात. तर हे पहा, हे दही जमले आणि ते दही जमलं नव्हतं, तर असं दही होतं. तर पहा, तर दह्यामध्ये पाणी का होतं तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर दूध तापवताना जर आपण पाणी टाकलं आणि ते पाणी आटलं तरी ते पाणी राहतं आणि नंतर दही पाणी सोडतं. तर माझ्या याने म्हणजे मी आजपर्यंत जेवढ्या वेळा दही बनवले तेव्हा तसं झालं होतं माझ्याकडनं. मला असं वाटते कधी कधी मी बिना दुधाचं दु बिना पाणीचं दूध गरम करते ना, तेव्हा ते अजिबात एकदम भारी असतं आणि दहीची चव पण चांगली होती. पण हे काही झालं नाही. तर मी आता हे दह्याला बाहेरच ठेवते आणि पाहू आता हे दही होतं आहे का. तर हे पहा असं झालं हे. तर असं झालं होतं माझ्याकडनं. आणि हे पाणी पाण्याचा हाच इश्यू झाला होता, कारण दुधात पाणी टाकलं होतं. नाही तर दही खायला एकदम चवदार झालं होतं बरं का. म्हणजे मी पण खाते आहे एवढं, म्हणजे मला नाही आवडत दही, पण मी कधी कधी खाते. आणि असं वाटतं ना मग कधी कढी करायचं कधी काय, तर एवढं दही मी टाकलं होतं जवळजवळ एक लिटरचं आणि एक लिटर दूध तसेच ठेवलं होतं. तर तुम्हाला माहीत असेल तर हे पाणी का होतं तुम्हीसुद्धा मला कमेंट करून सांगू शकता का, मी लक्षात ठेवील पुढं असं होणार नाही. म्हणजे तर पुन्हा सकाळी मी हा चहा घेते आहे पहा. आणि इथं हा दुसऱ्या दिवशी मी आंघोळ वगैरे करून आली आहे आणि कामगार पण कामाला गेले, माझा नवरा पण गेला. तर त्याने रात्री पेरू आणले होते. म्हणजे ज्या साईडवर आमचं काम चालू आहे तिथं पेरू वगैरे म्हणजे खूप काही लागलेलं आहे ते आणतं. आणि मला कळालं का आता पेरू यायला लागलेत, तर मी याच्यातले दोन पेरू खाल्ले. आणि जिथं आमचं काम चालू आहे ते एका पोलिसाचं काम चालू आहे, म्हणजे तिथं फरशी बसवायचं काम चालू होतं. तर ते फरशी बसवायचं काम आम्हीच घेतलं होतं. एक लाखामध्ये जवळजवळ कितीतरी काम होतं, पंधराशे स्क्वेअर फीट, दोन हजारच होतं, दोन हजार स्क्वेअर फीटमध्ये पण पंधराशे टोटल काम होतं म्हणत होते. तर आम्हीच ते काम घेतलं होतं आणि ते काम काल संपलं पण आहे. आणि इथं मी जेवती आहे, दुपारची वेळ आहे, तर मी म्हटलं जेवण करावं. तर इथं बाई एकटीच आहे आणि आज माझ्या नवऱ्याचा उपवास होता, त्याचं जेवण नव्हतं. एक कामगार होता, त्याला मी सकाळी दिलं होतं, नंतर माझ्यासाठी भाजी नव्हती राहिली. आणि मग आणि मग मी थोडासा कांदा मसाला घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि थोडं मीठ टाकलं आणि तेच खाते. तर खूप दिवसांनी असं जर खाल्लं तर चांगलं वाटतं. आणि एकटीसाठी वेगळी भाजी करावं असं माझं बिलकुल नसतं. म्हणजे मी नसलं तर पूर्ण दिवससुद्धा तशीच राहू शकते, पण पण मी काय असं वेगळं बनवून खात नाही आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, भूक लागल्यावर आहे ना तुम्हाला काही द्या, कांदा भाकरी द्या, नुसती सुकी चपाती द्या, तरी तुम्ही ती थोडीफार तरी खाऊ शकता. कारण भूक लागलेल्या जेवणाची जी स्वाद असतो जेवणाचा तो काही वेगळाच असतो. आणि मी ह्या कांदा मसाला बद बरोबर हे खात आहे. तर आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडलं.